पहिले आभार मी मानते राहुल कुलकर्णींचे, मी त्याची खूप आभारी आहे.
शिर्डीतील पाहुणे सामाजिक प्रतिष्ठान ट्रस्ट व मेरे साई प्रतिष्ठानच्या वतीने कालिकानगर येथील बाजारतळातील भव्य मैदानावर नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून महिला, तरुण तरुणींची मोठी गर्दी दांडिया खेळाचा आनंद घेण्यासाठी होत आहे. महिलांसाठी दररोज पैठणीचं वाटप करण्यात येतं. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून विविध बक्षिसांची लयलूट केली जात असल्याने परिसरातील महिला भगिनी या नवरात्रोत्सवाच्या सोहळ्याला आवर्जून हजेरी लावत आहेत. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले पाहुणे प्रतिष्ठानचे राहुल कुलकर्णी तसेच मेरे साई प्रतिष्ठानचे रुपेश पोपटे यांच्यासह मोठ्या संख्येनं असलेल्या मित्रपरिवाराच्या सहकार्यानं हा भव्य सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडत आहे. मंडळाच्या वतीने सप्तशृंगी मातेची भव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली असून दररोज मान्यवरांच्या हस्ते देवी मातेची आरती संपन्न होत असते.
आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां। आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां से। लाई मैं तो लाई बहारों के अफसाने भी वहां से। ना ना मुझे छूना ना दूर ही रहना, परे हूँ मैं, परे हूँ मैं, मुझे न छूना। परे हूँ मैं, परे हूँ मैं, मुझे न छूना।
पाहुणे प्रतिष्ठान व मेरे साई प्रतिष्ठान यांनी नवरात्र उत्सव हा बाजारात भरवला आहे. आज आमच्याकडे अ, कालिकानगर असं, द्वारकानगर या सगळ्या महिला इथं येऊन दांडिया खेळत खेळत आहे. त्याच्यामुळे आज आम्ही मेरे साई व पाहुणे प्रतिष्ठान यांनी जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवला आहे. सगळ्या भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
मी पुण्याची राहिले आहे, पण इथं आईकडे आलेले, आजारी होते त्यासाठी, पण मला आनंद वाटला.
पहिल्यांदा बक्षीस भेटले मला.
अ, हे जे काही आहे ते महिला मंडळासाठीच आहे आणि अ, खेळायला पण आनंद वाटतो आणि आम्हाला इथं सुरक्षितता पण आहे आणि आज पहिल्यांदा नंबर निघालाय माझा, त्याच्यामुळे आनंद वाटतोय.
इथं आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. इथं आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. सुरक्षितता पण चांगली आहे आणि खूप भारी वाटतं, खूप आनंद वाटला मनाला. पहिल्यांदाच मला पैठणी भेटली, त्याच्यामुळे खूप आनंद वाटला. धन्यवाद.
पहिले आभार मी मानते राहुल कुलकर्णींचे. मी त्याची खूप आभारी आहे आणि मला ह्या जागेवर खूप आनंद वाटला. मला खेळायला बी खूप मजा आली. इथं काही अडचण नाही आणि खूप खूप म्हणजे खूप सुरक्षित वाटले मला. धन्यवाद. मला खूप आनंद वाटला की मी मागच्या वर्षी बी खेळली, मला भेटलं नाही. आज मी खेळली तर मला भेटलं.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.